मोकळी व खमंग अशी sabudana khichdi कशी बनवायची ती रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर ही खिचडी उपवासाला सुद्धा आणि नाश्त्याला सुद्धा छान लागते. चला तर मग रेसिपी बघू. आदल्या रात्री मी साबुदाणा भिजत घातलेला. भाजलेल्या शेंगदाण्याचं एक वाटी कूट टाकून घेतलं. एक कप मी साबुदाणा भिजत घातलेला. चवीपुरते मीठ टाकून घेतले. एक टीस्पून लाल मिरची पावडर टाकली आणि बरं का चिमूटभर साखरसुद्धा टाकली आणि हे मिश्रण छान मिक्स करून घेतलं. आता हे सामान सगळं रेडी आहे फोडणी द्यायसाठी. गॅसवरती कढई ठेवून कढईमध्ये एक पळीभर तेल टाकलं. त्यामध्ये एक टीस्पून जिरे टाकलं. जिरे छान फुलून आले. एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला बटाटा टाकला. मध्यम आचेवरती छान शिजेल तोपर्यंत, हलकासा ब्राऊन होईल तोपर्यंत परतून घेतला. बटाटा छान शिजलेला आहे. यामध्ये मी दोन तीन हिरव्या मिरच्या सुद्धा टाकून घेतलेल्या आहेत. आता त्यामध्ये साबुदाण्याचं आणि शेंगदाण्याचं मिश्रण टाकून घ्यायचं. मिश्रण मिक्स करायचे आणि मिनिटभर मध्यम आचेवर होऊ द्यायचं. एक ते दोन मिनिटानंतर आपली खिचडी तयार झाली. ही मोकळी सुटसुटीत आणि खमंग खिचडी तयार आहे. तर लहानांपासून सगळ्यांनाच ही खिचडी आवडते. तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.